हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे इथे आमच्या गावातल्या उमराठ गावातल्या ग्रामदेवतेच्या इथे पाय पडण्यासाठी पण, आणि म्हणजे असे आमच्या गावात नऊ वाड्या आहेत, त्यामुळे प्रत्येकाची पाली असते पहिल्या दिवशी तरी. म्हणजे आज आमची वाडी आहे, म्हणजे उद्या वेगळी वाडी असेल. तर मी आज चाललो आहे देवळात. तर चला मग तुम्हाला दाखवतो पुढचं. नवरात्रीचे नऊ दिवसासाठी आलो आहे आज, बघू. चला तर मग जाऊ. जे आता आम्ही पोचलो इथे नवलाई देवीच्या इथे, त्यामुळे स्पीकरने लागलाय. इकडे समोरच मंदिर आहे, जाऊ चला मग आतमध्ये. कॅरी ऑन बघू शकता तुम्ही इथले. काय मित्रांनो, तर आत्ताच थोड्या वेळात इथे आरती चालू होईल. त्याच्यानंतर आरती झाली की थोड्या वेळात भजनाला सुरुवात होईल. चला तर मग बघू, चला.
हा फिरत आहे बघ.
पंढरीला पंढरीला जाऊ चला रे, जाऊ चला पंढरीला, पंढरीला जाऊ चला रे, जाऊ चला पंढरीला.
आत्ता जिथे भजन झालं आहे आणि आत्ता सर्वजण जातील आपापल्या घरी. त्यानंतर काय काय जण इथे थांबतील, मग त्यांच्यात आम्ही पण आहोत. तर चला तर मित्रांनो, आत्ता जिथे भजन सर्व कार्यक्रम झाले. चला तर मग भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू, बाय.